एक बातमी मुख्यमंत्रीपदावरून देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या टोलेबाजीची. आमच्याकडे कोण मुख्यमंत्री होईल हे सांगता येत नाही, असं मिश्किल वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी आज विधानपरिषदेत बोलताना केलं. प्रत्येकाचे अच्छे दिन येतील, आशा ठेवा, असा सल्लाही त्यांनी दिला.
देखील मोठ्या प्रमाणात खत आहे.
मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं मुख्यमंत्रीपदासाठी अनपेक्षित निवडी केल्या, त्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी हे वक्तव्य केलंय.
आणि आपण जर विचार केला तर या सगळ्या गोष्टींचा विचार अतिशय स्पष्टपणे दिसत आहे.
आमच्या पक्षात मंत्र्यापेक्षा महामंत्री मोठा असतो, असंही त्यांनी सांगितलं.
आमच्या पक्षामध्ये मंत्र्यापेक्षा महामंत्री मोठा असतो. आणि एक एक लक्षात ठेवा, हा नाही नाही असं नाही, आणि एक लक्षात ठेवा, आमच्याकडे कोण मुख्यमंत्री होईल, त्यामुळे सगळ्यांनी आशा ठेवायची, हर एक के अच्छे दिन आएंगे. हा, गिरीश भाऊ म्हणतात सिनियर लोकांनी सिनियर लोकांचा स्कोप थोडा कमी केला आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.